हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आमच्या गावाची सात आणि मेन म्हणजे काय आहे, सकाळपासून बघितलं तर सात वाजल्यापासून आम्हाला सगळ्या लेडीजला गावाच्या बाहेर जायचे, म्हणजे वन डे आमची ट्रीप आहे तशी बघितली तर. तर आम्ही सगळ्या लेडीज आता जे सामान लागतं दिवसभरासाठी आपल्याला, पाणी जेवण वगैरे आम्हाला तिकडेच बनवायचे, तर सगळं सामान घेऊन आम्ही चाललो आहोत आता शेतावरती, गावाच्या बाहेर, म्हणजे जिथे गावाची हद्द संपते तिथे गावाच्या बाहेर चाललेलो आहोत. आणि सगळं सामान भरून झालेलं आहे आणि आता निघतोय. आणि हा बघा, हा असा मोठा हे घेतला आहे आम्ही, काय म्हणतात टोपली, <laughs> मोठी अशी टोपली घेतली, त्यात सगळं सामान घेतलेलं आहे. आणि इथे घेतले आम्ही टोपली, त्यात सगळं सामान घेतलं आहे, पाण्याची सोय, तांदूळ, पाण्याच्या बाटल्या वगैरे, चमचे. आणि आता आम्ही सगळेजण टोपले घेऊन निघालो आहेत आता गावामध्ये, गावाच्या बाहेर. आता आम्ही आलो शेतावरती आणि हे बघ सगळं, आणि तिकडे एक दुसरं बिराड आहे.
काय
आणि आई त्यांनी चूल पेटवायला दगडी गोळा करायला घेतल्यात.
या एवढा बारको होता नाही, इकडे बारको तिकडेच या सगळी झिरक्याच्यात ही ना कांतीच्या नंदच का शेत असेल मोठा झोपाटला.
सगळं सामान आणून ठेवलं.
आपण इकडे आले नाही, फक्त उमराची पाठी माहिती आहे.
मस्त सकाळी चहा बनवायला घेतलाय, सगळ्या कुटुंबातल्या बायका आलेल्या आहेत.
काय हो बाई?
आणि ते घेतलंय चहा बनवायला.
एका जाग्यावर
जाऊ जातील त्या उठू ना.
हा काय झालं इकडे म्हणजे
जातील त्या उठू ना. इकडे या गं, आम्ही तर इकडे या.
आम्ही दुसऱ्या कुटुंबात आलोय चहा प्यायला.
बॅग बी घेऊन कुठे
सगळ्या गावात आहेत, गावाच्या बाहेर. आता दुसऱ्या
हो ना.
घे घे.
हे सांग बेगा, सगळ्यांचा बिराड एकच आहे, सगळ्यांचा बिराड एकच आहे.
आपण बनवून झालंय.
आम्ही का परत का चालले?
नाही
त्या त्या उतराय गेल्या ना खाली.
अगं इकडे या ना. ए ते बॅगा द्या ना इथे हातात.
कधी मजा बघाय भेटेल ही.
हो.
इकडे बसा.
नको कमरा देऊ अजून स्वयंपाक करायला टाईम.
आम्ही चाललोय फाट्या गोळ्या करायला जेवण बनवण्यासाठी.
ती असेल एक त्यांच्यात एक अं, असेल त्यांच्यात. नाही, चारची हळदी असं ती पेटेल ती माची सांगते.
अहो पण रॉकेल किती टाका लागेल?
घे जराशी वाली ओली आहे जास्त.
कोणतरी काढून ठेवलेले आहेत वाटतं ती.
असू दे थोडीशी किंवाची ती काड्या खुड्या.
ओरडणार नाही का ते? आणि आता सकाळ आहे, मस्त सगळे जग आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या कुटुंबाचे असे वेगळे ग्रुप करून थांबलेले आहेत सगळीकडे. आणि हे बघा या साईडला आहे ते गाडी ठेवली, ते आमच्या म्हणजे आमच्या कुटुंबातले लोक थांबले, तिथे दुसऱ्या कुटुंबातले आहेत. आणि वरती आम्ही सगळेजण मगाशी गेलेलो, ते झाडांच्या इथे दिसतंय, तिथे वेगळे आहेत. फाटा गोळ्या केल्यात. आणि तिकडे बघ किती जण आलेत. नवीन बिराड आलंय कुटुंबाला.
डोक्याला ताप नाही.
आणि इथे आमची चालू आहे पार्टी. काकीने आम्हाला दिलेत वडापाव.
नणंदबाईंनी आमच्या पार्टी दिले.
नणंदबाई कुठं?
हा या नणंदबाई.
नणंदबाई आहेत का? हा हा या नणंदबाई आहेत.
आई ये.
आणि इथे आमची वडापाव पार्टी चालू आहे. आता वाजलेत किती?
भाऊना द्या दे निकिता.
साडेआठ.
ये यो बाई ये घ्या पटापट द्या.
या.
होय मावशी.
का तिकडे सगळ्यांना आहेत
आहेत आहेत आहेत होतील बस होतील बस.
ताई मिरची द्या.
आहेत आहेत खा तू आहे दुसरा पण आहे. देते त्यांना पण आणायला लावलं तिने. त्या तिकडे किती पोरीना बोलवा.
तिला दे ना, हे घे ग.
ओय, ओय, पोरीना बोलवा.
सात जणी आहेत ना? झाले वाटते.
मिरची कोणाला पाहिजे का?
ताई घ्या.
तुम्ही खाला का नाही?
देऊ आम्ही चहा बिस्किट खाल्लेला म्हणता मी तुम्ही यांना घेऊन येते बरं.
तेच मी विचारते तुम्ही खाल्ला का? शकुंताई.
ए thank you. हा ते सगळी सामानाची जमवा जमव करायला घेतली. कोणी कोणी कांदे आणलेत, लसूण, पातेली. कुणाचं आहे मला पण नाही माहिती.
मुंग्या आहेत मुंग्या आहेत.
ताई तुमचं आहे
काय
नाही माझा का कुठे होता बघू? दोघींचा एकच कलरचा आहे.
नक्की बघा, नाही ते कोणाचं आहे.
माझा माझा तर तुम्ही तिथं कसं काय त्या परायला गेला?
हा बनवते ना.
असू
चालेल ना, आपला काम झालं.
छोटा तो छोटा कोणाचा?
खरी संसारी बाई आहे, एकूण एक गोष्ट आणली.
ती बा आली ओवी. ओवी काय घेऊन आले? आपलं कांदा.
थोडं वर घे.
ते जवळ जाऊन बसू नको, वार घेऊ.
तिला त्या बाजूला घे निकिता, तिकडे ते मोकळे.
अजून एक गर्ल आली, पाठी वाढली आमची. पत्ते भेटला की नाही आपला?
तिकडे तिकडे बसायला लागेल, एबीसीडी पाठ करायला लागेल.
असो काय कनी आणला बस झाला.
एबीसीडी पाठ करायला लागेल.
ते लसणात कचरा जाईल पण मेघा.
जा ते बघ दीदीचा आहे, जा ते बघ जा. चप्पल
ओळख नसल्याने जाणार नाही, चप्पल आणायची ना.
बाबांना बोललेली मी चप्पल दाराजवळच आहे.
इकडे ये.
हो इथे बस ये.
पाय पाय.
आणि साडेआठ वाजता आता आमचा खाऊन झालाय वडापाव आणि आता वाजले किती, पावणे दहा. आणि पुन्हा नाश्ता निघालाय, डबलचा नाश्ता.
ओवी ओवी मोबाईल ठेव ना. आता बस आता बस.
ए चला, गाण्यांच्या भेंड्या खेळायच्या आहे. पहिले खाऊन घ्या.
चला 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 खायला चला.
बोला बोला भेंड्या भेंड्या बोला आता.
हा चला.
नाही ते आणतात त्या.
नाही ताई, पहिले यांना नाश्ता करून खाऊ घेऊ दे, मग गाण्याच्या भेंड्या खेळू.
त्यात कांदा देऊ का एक कापून, कोणाला पाहिजे असेल तर देऊ.
हम्म.
आमची पोर बसली बाई आधी.
हे शिंगोळ आहेत की करंजा येतो? करंजा नको, शिंगोळे. हे बा आमची कामाची बाई, एक दिवस सुट्टी मिळाली त्यात पण ब्लाऊज घेऊन आली. कुठे कामापासून सुट्टी मिळालेली हो. काय
घरचा कामात आणायचा नाही तो तेलानं जायचं.
तेलाला जायचंय हो. चला आता आता वाजले पावणे दहा आणि आम्ही आता पुन्हा एकदा नाश्ता करून घेतोय आणि मग गाण्याच्या भेंड्या खेळणार आहेत.
ज्याच्या त्यांनी ज्यातल्या ताटले आता आहे घरच्या.
ही झाडाची पानं काढा. इथे चालू आहेत प्रौढ शिक्षणाचे क्लासेस. या बघा, या शिक्षिका आल्यात नवीन आणि हे विद्यार्थी.
अरे विद्यार्थी जरा व्यवस्थित बसून.
शिकवा बाई.
तिला
एक जण पुढे बोला ना, बाकीची मागे बोलतील.
हे बघा.
कुठला कलर आहे?
कडा इकडनं.
हा तिला दे.
द्या चला द्या तिला द्या.
अगं सांडल.
काम लागला.
ओवी, तुझं हे दोन कुठे आहे?
ए, भाजीपाला नाही आला?
हे बघ, इकडे ये.
आला ना.
हे तुझं इथलं कुठे आहे? एक्स आणि एफ कुठे आहे? हे कुठे गेले दोन?
द्या
कुठे?
द्या तिला हातात द्या तिच्या.
चल.
ए संपू नका, थांबा एक मिनिट.
धरा दादा, दादा घ्या.
नाही नाही,
हे घे.
घ्या ना.
अहो घ्या.
सुनील बघून आलात.
हो हो, माहिती आहे. आम्ही आम्ही सारखंच होतो.
हो का?
हा.
आणला का भाजीपाला?
प्रौढ शिक्षणाचा व्हिडिओ करायला लावला.
हो हो.
घ्या.
सांडल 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 सांडल.
मग इथेच बस ना, इथेच बस.
कोणाला मस्त पुदिन टाकून घ्यायचं तर पुदिन टाकतात.
नको आता याच्यामध्ये. आणि इथं आमच्या इथे पार्टी चालू आहे.
काय करू, चेस करू का?
हा, चिअर्स करायचे सगळ्यांनी.
ओवी बस, ओवी बस, ओवी खाली बस.
ओय बस निकिता, इथे ये तू. हा, तेच म्हटलं ना, चिअर्स करूया.
तुझा
लाज दिसेल ना.
लिहायला जाणार आहे.
हाय.
हाय.
Bye bye.
आई करा bye bye.
Bye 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 bye.
तर आमच्या भाज्या आल्यात, भाज्या निवडतो. ए आता भाज्या निवडता निवडता मस्त गाणी म्हणा का आम्हाला.
काकूला बोलू ना इकडं, लग्नाची गाणी मस्त बोलते.
आई उतरतील कशा पण त्या.
सोलर नाही आणला ना?
एखादी टोपली बिपली टाकून ठेवा.
नाही नाही, बघायला बघा.
सोलर नाही आणला वाटतं ना?
पाण्या
सुन्याचा बरे देते.
आणला का कोणते?
काय
हो, बघू मटार द्या आता सोलतो इकडे.
सुकुंदाई इकडे ते मटर.
ओवी तू उठते का बाबू? इकडे ये, एक साईडला ये, मटर सोलायचं. जा ओवी, तिकडच्या चटईवर तू अभ्यास कर, खेळ जा.
जा चैतू इथे बसा जा.
चैतूला तू दोघी दोघी जण तिकडे
चैतू, चैतू,
ते पण एक पडलं.
त्या चटईवर जा तिकडं.
इकडे घेऊन बस, तिकडे जागा आहे बघ ठिकाणी.
आणि आता भाज्या आणलेल्या आहेत. आजचा मेनू आहे आमचा पुलाव भात आणि पुलाव भात बनायला घेतलेला आहे.
नको माझं.
निकिता पाटील नाही. सोलर भेटला का?
चैतू ये धर, इकडे तिकडे नेऊन ठेव.
जा ते खाली बसा, ते खाली बसा तिकडे. हो.
रमैया.
हा, बोला काकी, असं नाही बोला.
सगळे बोला ना, मी एकाने बोलला का?
कोणतं बोलायचं?
तोच रमैया.
रमया
पुढे मैंने दिल तुझको दिया, रमैया बतावया, रमैया बतावया. यो
ये बोलू का? बोलू का?
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजतो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, त्याने मारला खडा माझा फोडला घडा, ओ घागरी.
तो बासरी
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यशोदा बोले बालश्री हरी, यशोदा बोले बाळश्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
तुम्ही आता बोलला, मी पूर सांगून दिला, तुम्ही बरोबर बोलला. आता मला येत नाही ते.
राधे चल चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून येऊ. राधे चल चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून येऊ. गोकुळ माझे गाव, साऱ्या गावात माझं नाव. मला भीती.
बोल ना, मस्त बोलते.
साऱ्या गावात माझं नाव. राधे चल चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ. देवकी माझी माता, वासुदेव माझा पिता. देवकी माझी माता, वासुदेव माझा पिता. राधे चल चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून येऊ. येऊ.
उ आला उ.
दे ना गं, आम्ही पण तोडतो दे ना. हे तिकडचा द्या ना इकडं.
लाल मुंग्या झाल्या असतील तर झटका.
नाही दादा, कुठे कुठे कण पडला असेल ना त्या याने शेतावर असेल.
काय ग ओवी?
मोबाईल पाहिजे का तिला?
ताईंना माहित असेल ना. वज्रेश्वरी आडवा डोंगरी, देऊळ बांधलाय वरचेवरी,
त्याही डोंगराला रंग दिला हिरवा पिवळा लाल ग.
त्यात मध्ये नसते तर कोणाची बायको बोलायचं?
कपिलची बायको. होय, कोणाला बघ.
तर आजचा हा आपला व्हिडिओ इथेच संपला आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही कशी मज्जा केली, किती गाणी म्हटली हे बघायला मिळणार आहे. तर येणारा व्हिडिओसुद्धा तुम्ही तितक्याच आवडीने बघा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.